आ, दादा जी आहे ती आता सुनावणी जी आहे ती संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये दे सुरू आहे काय तुमच्या अपेक्षा आहे कोर्टाकडून काय न्यायालयाकडूनच मान्य न्यायदेवताकडूनच न्यायालयाकडून सन्मान्य न्यायालयाकडूनच माणसांना सगळ्या जनतेला अपेक्षा असतात तर न्यायालय ते पूर्ण करतं आणि न्यायालय योग्य न्याय करणारे यांना सगळ्यांना फाशी देऊन कारण यांना फाशी होणार आहे शंभर टक्के यांना फाशी होणार आहे कारण संतोष भायची इतकी क्रूर हत्या झालेली येथून पुढं अशी हत्या करण्याचं धाडस कोणाच होऊ नये म्हणून कठोर शिक्षा म्हणजे फारशी शिक्षा मान्य न्यायालयांना करणारे आणि ते होणार आहे त्यात काही शंका नाही आणि याच्यात जे एक नंबरचा आरोपी करमाड्या का सरमाड्या तेव त्यांनी स्वतःच्या डोक्यावर पाप घेऊन मारण्यापेक्षा त्यांनी जाहीर सांगितलं पाहिजे की आ, ही खंडणी ही पैसा जमा करून मी धनंजय मुंडेला देत होतो खुणं सुद्धा मी त्याच्यासाठीच केलेत त्यांनी एकट्यानं पाप डोक्यावर घेऊन मरू नये त्यांनी हे मान्य न्यायालयासमोर मोठ्या मनानं कबूल केलं पाहिजे कारण तो जर सच्च्या असेल खरा असेल तर तो स्वतः एकटा पाप घेऊन मारणार नाही डोक्यावरती तो सत्य असेल तर तो सत्य शंभर टक्के सांगणार मान्य न्यायालयासमोर आणि राहिला विषय सुनावणीचा तर माननीय मेहरबान न्यायालयासमोर यांना आता उभा केलाय अशी हजर केलंय माहिती मिळाली शंभर टक्के मान्य न्यायालय न्यायमंदिर न्याय करणार यांना सगळ्यांना या आठ नऊ जण सगळ्यांना फाशी होणार म्हणजे होणार त्यात काही शंका नाही आता ती न्यायालयीन प्रक्रिया न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळे आपण त्याच्यावरती काही बोल बोलू नाही पण त्यांना फाशी होणार शंभर टक्के मान्य न्यायालय यांना फाशी देणार कारण या पुढच्या काळात अशी क्रूर हत्या होऊ नये म्हणून एक बी आरोपी सुटला तर लोकांचा विश्वास राहणार नाही त्यामुळे न्याय मंदिर आणि न्याय देवता यावरती या भारत देशातल्या सगळ्या जनतेचा विश्वास हे शंभर टक्के यांना फाशी होणार म्हणजे होणारच